दोन सराई सोनसाखळी चोरट्यांना बेड्या अकरा गुन्ह्यांची उकल दहा लाखांचा मुद्देमाल जप्त दोन सराई सोनसाखळी चोरट्यांना बेड्या ठोकण्यात चितळसर मानपडा पोलिसांना यश मिळालं आहे आशिष कल्याण सिंग व अमित कुमार राकेश सिंग अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत या चोरट्यांकडून पोलिसांनी अकरा गुन्ह्यांची उकल केली असून त्यांच्याकडून आठ लाख चौपन्न हजार रुपये किमतींचं एकशे बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन मोटरसायकल असं एकूण दहा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे तीस जून रोजी चितळसर मानपडा पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करून आशिष सिंग आणि अमित सिंग यांना अटक केली त्यांचा एक साथीदार रोहित उर्फ विशाल हा फरार असून त्याचा शोध सध्या पोलीस करतायत चित्रसटच्या हद्दीमध्ये आणि ठाणे पोलिस आयुक्ताच्या इतर परीक्षणच्या हद्दीमध्ये मा महिलांचे कोणाचे दागिने ते नसेल असेल असे सोडून देण्याचे गुन्हे दाखवले होते त्यानुषंगानं चित्रशोरचे सर्व अधिकारी पोलिस उपनिरीक्षक पी एस आर सांगले आणि त्यांची टीम त्यांनी आलेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून आ, या गुन्ह्यामधील संस्थित आरोपी आशिष सिंग आणि अमित सिंग याला अटक केली आहे त्या अटकेमध्ये पोलिसातील तिथं स्तर कापूरबावडी कासार नवपाडा खडकपाडा त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन ते एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्या अनुषंगानं जवळपास आत्तापर्यंत दहा लाख चौदा हजाराचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल देखील आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करतात अटक आरोपी हे मुख्य राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक सावरकर हद्दीमध्ये सावरकरण्याकडे राहण्यात आहेत त्या ठिकाणी ते दोन ते तीन महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन्ही आरोपी महिलांचे जे दागिने आहेत त्याच्या वतीने प्रयत्न चोरून करतात सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि तिथे पोलिसांनी जे गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकळी झालेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करत आहे

नागरिकांना या निमित्ताने आवाहन करण्यात येते कि अशा प्रकारचे कुठे जर गुन्हे होत असतील कोणाच्या दागिने जागरण करून नेणे किंवा चोरी करणे तर त्या अनुषंगाने आहे अशा तर घोडबंदरला जाणाऱ्या मार्गावर साचले पाणी मुसळधार पावसामुळे वाहतूक संत गतीने सुरू मुसळधार पावसाने आज सकाळपासूनच ठाण्यात दमदार हजेरी लावली आहे त्यामुळे ठाण्यातील अनेक सकल भागात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे ठाण्यातील वंदना बस डेपो पेढा मारुती रोड चितळसर मानपडा पोलीस स्टेशन अशा अनेक ठिकाणी पाणी साचलंय चितळसर मानपडा पोलीस स्टेशन समोरील बोरिवलीकडे जाणाऱ्या मार्गिकेवर पाणी साचल्यामुळे अनेक वाहन चालकांना आठवड्याच्या अखेरच्या दिवशी वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलं वाहतूक संतगतीने सुरू असल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या या पावसाळ्यात वाहतूक कोंडी खड्ड्या आणि भरलेला रस्ता अशा अनेक समस्यांना ठाणेकर नागरिकांना तोंड द्यावं लागत असताना या ठिकाणी प्रशासन काहीच पावलं उचलत नसल्याचं ठाणेकरांनी नाराजी व्यक्त केली आहे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणी साठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे एकीकडे राज्यात ड्रग्ज व्यवसायाच्या मुसक्या आवळण्यात पोलीस खात्याला यश येत असताना ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील अनधिकृत बार हुक्का पार्लर आदी अवैध व्यवसायांवर कारवाई केली जात नाही त्यामुळे येथील स्थानिक पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे आमदार संजय केळकर यांनी विधिमंडळ अधिवेशनात दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावर बोलताना ठाण्यातील अनेक विषय सभागृहात उपस्थित केले ड्रग्ज पब हुक्का पार्लर रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे बार दारूची दुकाने ठाणे महापालिकेतील अधिकाऱ्यांची बेकायदेशीर ोनती फसवणूक करणारा फायनान्स कंपन्या जुन्या विहिरी याआधी विविध विषयांवर केळकर यांनी प्रश्न उपस्थित केले ठाण्यात पानपट्टी टपऱ्या आणि दुकानातूनही एनर्जी ड्रिंकच्या नावाखाली कॅफेन युक्त पेये विकली जात आहेत ड्रग्ज विकले जात आहेत त्यामुळे तरुणाई उद्ध्वस्त होते शहरात अनधिकृत ऑर्केस्ट्रा बार डान्स बार हुक्का पार्लर असे अवैध व्यवसाय सुरू असून यावर याआधी कारवाई करण्यात आली परंतु ते आता पुन्हा लपून छपून सुरू आहे हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही चळवळ आम्ही सुरू केली असून त्याला ठाणेकरांचा मोठा पाठिंबा मिळतोय शहरातील कोठारी कंपाऊंड मध्ये आजही अवैध व्यवसाय सुरू आहेत शहरात काही दिवसांपूर्वी काही ठिकाणी कारवाई करण्यात आली पण कोठारी कंपाऊंड मध्ये कारवाई करण्यात आली नाही कारवाईबाबत दुजाभाव दाखवण्यात येत असल्याचा आरोप आमदार केळकर यांनी केला या प्रकरणी स्थानिक चितळसर पोलीस ठाण्यातील संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे शहरात वाईन शॉपला रात्री साडे पर्यंत विक्री करण्याची मुभा आहे परंतु अनेक शॉप हे रात्री दोन वाजेपर्यंत सुरू असतात तर काही हॉटेल्समध्ये देखील बेकायदेशीरपणे वाईन शॉप चालवले जातात आयुक्तांकडे याबाबत वारंवार तक्रारी करूनही त्यावर कारवाई होत नसल्याचं आमदार संजय केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणलंय हुक्का पार्लर बार वाईन शॉप अशा अवैध व्यवसायांवर ठोस कारवाई होत नसल्यानं ठाण्यातील तरुण पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचा आरोपही आमदार संजय केळकर यांनी केला आहे ड्रग्ज जाडी निर्णया शहरामध्ये चालतात अध्यक्ष महोदय मी शासनाचं आणि विशेष करून पोलीस खात्याचं अभिनंदन करेन अध्यक्ष महोदय की पन्नास हजार कोटीपर्यंत ड्रग जे आहे ते पकडण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे आणि ते नेस्त करण्यामध्ये देखील यश मिळालेलं आहे परंतु त्याचबरोबर आमच्या इथे देखील विविध टपऱ्यांच्या माध्यमातून हॉटेलच्या माध्यमातून अशा प्रकारचं ड्रग्जचा पुरवठा होतो आणि ही तरुणाई जी आहे ती बरबाद करण्याचं काम देखील या माध्यमातून केलं जातं आम्ही तर या शहरामध्ये हुक्का पार्लर मुक्त मोहीम चळवळ अशा प्रकारची चालवली की ज्याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये या हुक्का पार्लरला बंदी आली परंतु अध्यक्ष महोदय तरी देखील लपून छपून केलं जातं दुजाभाव ठेवला जातो आणि त्या ठिकाणी काही पोलीस स्टेशन तर अशी आहेत की त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ज्या पद्धतीने कारवाई करायला पाहिजे केली जाते अध्यक्ष महोदय त्याच्यातलं उत्तम उदाहरण म्हणजे चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन की या ठिकाणी कोठारी कंपाऊंडमध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात परंतु त्या ठिकाणी दुजाभाव केला जातो काही ठिकाणी कारवाई केली जाते काही ठिकाणी कारवाई केली जात नाही त्या ठिकाणी पोलीस आयुक्त आणि पोलीस खातं महापालिकेला देखील सूचना देतं की या बारवर किंवा या पबवर कारवाई करा परंतु तरी देखील कारवाई केली जात नाही लेखी लि, सूचना केली जाते आणि त्यामुळे माझी विनंती आहे की अशा ज्या पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे अवैध प्रकारचे बार रेस्टॉरंट चालत असतील हॉटेल चालत असतील हुका पार्लर चालत असतील तर त्या पोलीस स्टेशनच्या इंचार्ज जो असेल त्याच्यावर सख्त कारवाई केली गेली -के पाहिजे अध्यक्ष महोदय एक्साईजच्या बाबतीमध्ये दे देखील आता एक्साईजचे मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत अध्यक्ष महोदय या शहरामध्ये वाईन शॉप्स आहेत या वाईन शॉपची माझ्या माहितीप्रमाणे साडे दहा पर्यंत ती वेळ ठरलेली आहे दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत ही वाईन शॉप चालली जातात एका बाजूला आपण पब आणि बारवर कारवाई करतो आणि वाईन शॉप जी आहे त्या वाईन शॉपच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही तिथल्या एक्साईज कमिशनरला वारंवार तक्रारी करून देखील एक्साईज कमिशनर त्याच्यावर काही कारवाई करत नाही माझी विनंती आहे की एवढं हे चाललेलं असताना ही मोहीम तर अशा प्रकारे यांच्यावर देखील कारवाई केली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय आता काही जी वाईन शॉप आहे त्यांना लायसन्स नसून देखील हॉटेलमधनं वाईन शॉप चालवली जातात अध्यक्ष महोदय त्याच्यावर देखील एक ऍक्शन प्लॅन बनवून कारवाई करण्याची गरज आहे अध्यक्ष मोदय येऊच्या भागामध्ये अनेक प्रकारच्या कारवाया केल्या गेल्या परंतु त्या ठिकाणी देखील ज्या पद्धतीने कारवाई केली गेली पाहिजे मी जे मगाशी आपल्याला सांगितले की दुजाभाव केला जातो तो, तो दुजाभाव न करता सरसकट सर्व प्रकारची कारवाई केली गेली पाहिजे अध्यक्ष मोदय कावेरी नखवा कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे वरळी हिट अँड रन प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि कावेरी नखवा यांना चिरडणाऱ्या मिहीर शाहला फाशी द्या अशी जोरदार मागणी करत ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आले या मागणीचं निवेदन महिला आघाडीनं जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना दिल्यात यावेळी जिल्हा संघटक रेखा खोपकर माजी नगरसेविका नंदिनी विचारे उपजिल्हा संघटक ॲडव्होकेट आकांक्षा माराम राणे संपदा पांचाळ महेश्वरी तरे मंजिरी ढमाले कोळी शहर संघटक प्रमिला भांगे वैशाली शिंदे पुष्पलता भानुशाली विधानसभा क्षेत्र संघटक विद्या कदम विभाग संघटक राजेश्री सुर्वे स्नेहा पगारे उषा उरुडे वैशाली मोरे तर विभाग समन्वयक निलिमा शिंदे उपशहर संघटक अनिता प्रभू ज्योती दुगल सुप्रिया गावकर तसेच इतर शिवसेना महिला पदाधिकारी उपस्थित होते वरळीमध्ये भल्या पहाटे बेदरकपणे गाडी चालव उन कावेरी नाकवा या महिलेला चिरडण्यात आले आरोपी मिहीर शहा हा शिंदे गटाचे पालघरचे जिल्हा प्रमुख राजेश शहा यांचा मुलगा असल्याने तब्बल साठ तासांनंतर त्याला अटक करण्यात आली त्याच्या रक्ताच्या नमुन्यात मद्यांचे अंश सापडू नयेत म्हणून मंत्र्यांनी पोलिसांवर राजकीय दबाव टाकून शोधकार्य करण्यास विलंब लावून मोठे षडयंत्र रचलं असल्याचा आरोप यावेळी महिला शिवसैनिकांनी केला आहे तसेच मुंबई पोलीस सराईत गुन्हेगाराला तत्काळ पकडू शकतात तर या मुजोर मिर शाहला पकडण्याकरता तीन दिवस का लागले यासाठी कोणत्या राजकीय महाराष्ट्र समोर आलंच पाहिजे तसेच मतांसाठी आपल्या लाडक्या बहिणीचा वापर करणारे मुख्यमंत्री आता कावेरी नाखवा या लाडक्या बहिणीला न्याय देणार का असा सवाल देखील आंदोलनकर्त्या महिला शिवसैनिकांनी उपस्थित केला आहे सामान्य महिलांवर आज महाराष्ट्रामध्ये जे अन्याय होत आहे ज्या प्रकारे सामान्य महिलांचं सा घेणं मुश्किल झालं गेल्या महिनाभरामध्ये या महाराष्ट्रामध्ये किती महिला अशा चिरडून आणि ते पण धनदांग्यांच्या गाडी खाली चिरडून गेल्यात आणि त्यांना कुठेही न्याय मिळत नाहीये प्रकरण आठ दिवस गाजत आठ दिवसानंतर पुन्हा थंडावत हेच घडताय आज म्हणजे या महाराष्ट्र सरकारला सामान्य माणसांच्या का जीवनाविषयी काहीही वाटत नाही कीड मुंगीचं जीण हे सामान्य माणसाचं जिणं झालेला आहे आज या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवतायत लाडकी बहीण योजना राबवताना ज्या या लाडक्या बहिणी तुमच्या धनधान्याच्या खाली फिरवले जात आहेत त्या लाडक्या बहिणींच्या आयुष्याचं काय त्यांच्या कुटुंबियांचं काय याचा तरी विचार करावा आणि यासाठी <laughs> आज संपूर्ण महिलांनी हा उठाव केलेला आहे की के हा मिहीर शहा ज्यांनी दारूच्या नशेमध्ये आपली पश गाडी घेऊन हा जो फिरायला निघाला होता दारूच्या नशेमध्ये रात्रभर दारू पिऊन पहाटे हा जो घुरायला बाहेर पडला होता आणि रस्त्याने जाणारे सामान्य माणसं सा। त्यांच्या गाड्यांना धडके देऊन गाडी खाली आपला एक माणूस अरे कुत्र मांजर जरी आलं तरी आपला जीव तडफडतो आणि त्यासाठी आपण थांबतो आज एक माणूस त्याच्या गाडी खाली बाई चिरडली जाते तिचा नवरा अक्षरशः आक्रोश करतोय गाडी थांबवा गाडी थांबवा तरी हा नशेबाद माणूस आपल्या धुंदीमध्ये त्या बाईला दोन किलोमीटर गाडी खाली फरफटत नेतो त्याच्या जीवाला काही शरम वाटत नाही त्याच्या जीवाला काही तळमळ वाटत नाही आणि तशा परिस्थितीत ती बाई त्या गाडी खाली असताना ती गाडी दोन किलोमीटर नेऊन थांबून तो माणूस तिथून पळ काढतो अशा नराधमांना हाशी व्हायला हवी ज्या वेळी या सामान्य माणसांची आयुष्य गाड्यांखाली हे चिरडून मारतात ज्या लोकांनाही असं घर चौकामध्ये फाशी देण्यात यावी हीच आमची इच्छा आहे